नव्या Mumbai मध्ये परप्रांतीय माथाडी आलेत. आपण मागे काही दिवसांपूर्वी यावरती मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याचं बोललेलं होतं, त्यामध्ये काय अपडेट?
काय झाले, आमच्याकडे बाजारपेठांमध्ये मूळची संकल्पना माथाडी कामगारांची कशी होती की Mumbai मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोदी होती, पूर्ण भारताचा माल Mumbai मध्ये यायचा आणि Mumbai मार्केटमधून तो डिस्ट्रीब्यूट व्हायचा. त्याच्यामुळे गोदीचा माल खाली करणं, त्या गोदीच्या मालाला खाली करताना चढ उतार करणं, गोडाऊन्समध्ये चढ उतार करणं, हा मूळचा माथाडी कामगार होता. कालांतराने सरकारची योजना बदलली, सरकारने हे एपीएमसी मार्केट सगळं नवी Mumbai ला स्थलांतर केलं. टप्प्याटप्प्यामध्ये आमचा कामगार भोर असेल, जावली असेल, सातारा, सांगली, नगर, काही ठिकाणी सोलापूरची लोक, ही लोक माथाडीची यायची, कामं करायची, सगळी मराठी भाषिक होती. टप्प्याटप्प्यामध्ये काय झालं की मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये फार मोठी घुसखोरी झाली आणि बांगलादेशी असणाऱ्या नागरिकांचा याच्यामध्ये भर पडला. आज आमचा फ्रूट मार्केटमध्ये बांगलादेशी लोक खूप आहेत आणि वारंवार आम्ही हे प्रशासनाला सांगतोय, बाजार समितीला, की बाबा तुमच्याकडे जो कामगार काम करतो ह्याच्याकडे कायद्याप्रमाणे तुम्ही लायसन्स दिलं पाहिजे. लायसन्स देत नाही, गेटवरती तपासणी होत केली जात नाही आणि या घुसखोरांची संख्या एवढी वाढायला लागलेली आहे की जसं भारताला बांगलादेशी असणाऱ्या नागरिकांकडनं जसा धोका आहे तसा माथाडी कामगारांना पण याचा धोका आहे. पण ना कामगार माथाडी बोर्ड याच्यामध्ये लक्ष घालतंय, ना बाजार समिती लक्ष घालतंय. पोलीस स्टेशनला तक्रार दिली तर तात्पुरती कारवाई होते. त्याच्या पलीकडे जे व्यापारी आहेत, जे नॉन मराठी आहेत, हे पण बांगलादेशीचे लोक गरीब आहेत, कमी मजुरीच्या दरामध्ये मिळतात म्हणून त्यांचं शोषण करतायत. म्हणजे कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. उद्या आम्ही मारामारी करायला लागलो तर आमच्यावर गुन्हे दाखल कराल. पण जे व्यापारी परप्रांतीय परदेशातले बांगलादेशी लोकांचा वापर करतात त्या व्यापाऱ्यांची कारवाई झाली का? कधीच झाली नाही. आज पोलीस जाते, माणसाला पकडते, नोंद करते, त्यांना डिपोर्ट करते. पण जे व्यापारी या बांगलादेशी लोकांना आपल्या गोडाऊनमध्ये झोपायला जागा देतात, जे लोक या बांगलादेशी लोकांचा वापर शोषण करतात, त्यांच्याकडनं कमी मजुरीमध्ये काम करतात, त्यांच्या गोडाऊनमध्ये झोपायला देतात, त्यांना तिथे काम, त्या व्यापाऱ्यांची ती कारवाई झाली का? नाही झाली. त्यांच्यावर कारवाई कोण करणार? बाजार समिती का कारवाई करत नाही? पैसे खाते बाजार समिती, संचालक मंडळ त्याला जबाबदार आहात. मूळ व्यापारी पण त्याच्यामध्ये जबाबदार आहे, ज्याच्या नावावरती तो गोडाऊन नोंदीत आहे, ज्याचा मालकी गोडाऊन त्याचा आहे, तो भाड्याने देतो आणि हे चुकीची कामं होतात. त्यामुळे सरकारने कामगार विभागाने ज्यात काम केलं पाहिजे ते दुर्भाग्याने होत नाही.
खरं तर तुम्ही जो आता मुद्दा उपस्थित केलाय बांगलादेशी वर्कर आहेत वगैरे, पण हा सरळ सरळ देशाच्या सुरक्षेचा पण प्रश्न होतोय. तुम्ही उल्लेख केला त्या पद्धतीने जर या ठिकाणचे व्यापारी बांगलादेशींकडून काम करून घेत असतील, त्यांना आसरा देत असतील, तर सरकार यामध्ये गांभीर्यानं पाहत नाहीये.
खरं म्हणजे भारतातल्या नागरिकांना हे कळलं पाहिजे की बांगलादेशच्या असणाऱ्या लोकांनी भारतातल्या असणाऱ्या हिंदू धर्मातल्या नागरिकांना तिकडे मारून टाकले.
आणि कुठल्याही कायद्याप्रमाणे दुसऱ्या देशातला नागरिक भारतामध्ये येऊन व्यवसाय करू शकत असेल तर त्याला परवानगी असतात, काहीतरी त्याच्यामध्ये महत्व असतं. पण बांगलादेशचे नागरिकांचं हा भारतामध्ये घुसखोरी करून अशा प्रकारे त्यांचं दैनंदिन जीवन किंवा पैसे कमवण्याचे जे साधन आहे ते चुकीचं आहे. आता याच्यावरती ज्या वेळेला पोलीस पकडते त्यावेळेला तू कुणाकडे काम करत होतास, त्या व्यापाऱ्याला कारवाई करते का? नाही करत. तुम्ही व्यापाऱ्याला, आज समजा कराडमध्ये तुमची लोक पकडली गेली, दहा बांगलादेशी पकडले गेली, चला बांगलादेशी कुणाकडे राहत होती, कुणाकडे काम करत होती, कसे त्यांना चार पैसे मिळत होते, आम्ही त्या लोकांच्यावर कारवाई केली का पोलीस स्टेशननी? कधीच करणार नाही. अरे तुम्ही त्यांच्यावर काय करता? तुम्ही मूळ जे आश्रय देता, म्हणजे मिलिटंटला, आतंकवाद्यांना जे आश्रय देतात त्यांच्यावर कारवाई होते का? नाही होत. आतंकवादीवर आतंकवादी कसे येतात, कुणाच्या घरी थांबतात, कुठे जेवतात? म्हणून बांगलादेशी जे नागरिक जे राहतात बेकायदेशीर त्यांच्यावरती कारवाई करत असताना जे ज्यांच्या घरात राहतात त्यांनाही कायदेशीर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
खरं तर या.